मंगळागौरीची कथा. आटपाट नगरात एक वाणी राहत होता. त्याच्याकडे भरपूर धनसंपत्ती, घरदार, गुरंढोरं सगळं होतं, पण मुलबाळ नव्हतं. त्यामुळे तो आणि त्याची पत्नी फार दुःखी होते. त्यांच्या घरी एक गोसावी नेहमी यायचा. तो अल्लक अल्लक असं म्हणायचा. वाणीची बायको त्याला भिक्षा द्यायची, पण तो म्हणायचा, मी निपुत्रिकेच्या हातची भिक्षा घेत नाही, आणि परत जायचा. एके दिवशी बाईने ही गोष्ट नवऱ्याला सांगितली. नवऱ्याने तिला सांगितले, दाराच्या आड लपून बस, तो अल्लक म्हणता सुवर्णाची भिक्षा दे. तिने तसेच केले. पण गोसाव्याला हे लक्षात आलं. तो रागावला आणि म्हणाला, तुला मूल होणार नाही, असा शाप दिला. बाईने त्याचे पाय धरले व क्षमा मागितली. तेव्हा गोसावी म्हणाला, तुझा नवरा निळा घोड्यावर बसून निळे वस्त्र घालून जंगलात जाईल. जिथे घोडा थांबेल तिथं खणलं तर देवीचं मंदिर लागेल. तिची प्रार्थना केली तर तुला पुत्रप्राप्ती होईल. वाणीने तसंच केलं. जंगलात जाऊन खणलं तर सोन्याचं हिरेमाणकांनी सजलेलं एक सुंदर मंदिर लागलं. आत देवीची मूर्ती होती. वाणीने भक्तिभावाने पूजा केली. देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, अल्पायुषी पण गुणीपुत्र हवा की दीर्घायुषी पण जन्मांध पुत्र हवा? वाणी म्हणाला, मला अल्पायुषी पण गुणीपुत्र द्या. देवी म्हणाली, गणपतीच्या मागे आंब्याचं झाड आहे, त्यावरचं एक फळ घेऊन तुझ्या पत्नीला खायला दे. वाणी झाडावर गेला, पण ते खूप आंबे खाऊ लागला. शेवटी गणपती म्हणाले, तुला नशिबी एकच फळ आहे. ते फळ घेऊन वाणी घरी आला. पत्नीला खायला दिलं. लवकरच ती गरोदर राहिली आणि वेळेवर तिला मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं मंगळ. मंगळ मोठा झाला. 8व्या वर्षी त्याची मुंज झाली. 10व्या वर्षी त्याचं लग्न ठरलं. पण त्याच्या आईने नवस केलेला होता की काशी यात्रा करूनच लग्न करायचं. मामा त्याला घेऊन काशीला गेला. रस्त्यात ते एका नगरात थांबले. तिथं मुली खेळत होत्या. एक मुलगी दुसरीला रांडवाड म्हणाली. तेव्हा एक गोरी सुंदर मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळात कोणीच विधवा होणार नाही, मग मी कशी विधवा होईन? हे मामाने ऐकलं आणि मनात ठरवलं, भाच्याचं लग्न हिच्याशी झालं तर त्याचा जीव वाचेल. त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं, पण वर आजारी पडला. मग वेळ निभावण्यासाठी प्रवासी मिळतो का पाहू लागले. मामाने भाच्याला पुढं केलं. तात्पुरता वर म्हणून त्याचं लग्न त्या मुलीशी लावलं. रात्रीच्या वेळी वधूला देवीनं स्वप्नात सांगितलं, तुझ्या नवऱ्याला साप दंश करणार आहे. तू दूध ठेव, जवळ कोरा ठेव, साप दूध पिऊन कोरात जाईल, त्याला कपड्यानं बांध. तिने तसंच केलं. त्यामुळे तिचा नवरा वाचला. सकाळी नवऱ्यानं तिला अंगठी व लाडवाची खूण दिली. नंतर तो मामासोबत पुन्हा काशीला निघून गेला.
मुलीचे आईवडील चिंतेत पडले. खरी ओळख पटावी म्हणून त्यांनी अन्नछत्र ठेवलं. येणाऱ्या ब्राह्मणांचे पाय धुवून अंगठीची खूण शोधायचं ठरवलं. दरम्यान मामा भाचा काशीला जाऊन दानधर्म करून परतले. त्या गावात आल्यावर वधूने अंगठी व लाडवाची खूण ओळखली. सर्वांना आनंद झाला. मुलगा आणि सून घरी आले. आईने सुनेचे पाय धरून म्हटले, तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. सून म्हणाली, हे सगळं मंगळागौरीच्या व्रतामुळेच झालं. जशी मंगळागौरी देवी त्या वधूवर प्रसन्न झाली, तशीच ती आपल्यावरही प्रसन्न हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच प्रार्थना. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की श्रद्धा व निष्ठेने केलेले व्रत आणि उपासना जीवनात सुख, सौभाग्य आणि समृद्धी आणते.